नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sp vlogs. तर आजचा हा व्लॉग नसून एक रेसिपीची व्हिडिओ आहे. ती रेसिपीची व्हिडिओ अशी आहे की मी कामावरून येताना मला प्रचितीचा कॉल आला होता की आज आपण कौल चिकन बनवूया. तर ती रेसिपी आहे, मला तर माहिती आहे कौल चिकनची रेसिपी सगळ्यांनाच माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. तर आता जाऊया आपण चिकन मॅरिनेशन करायला. जास्त मी काही बकबक करत नाही, सीधी बात नो बकवास. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता हे आहेत आपले मसाले, बघू शकता तुम्ही. हे आपल्या घरातला मसाला, हळद, मीठ, ह्यो चिकन मसाला, ह्यो तंदुरी मसाला, जिरा पावडर, काला मिरी पावडर आणि हे आला लसणाची पेस्ट. आणि याच्यामध्ये मिरची आहे म्हणून थोडं तुम्हाला प्रमाण जास्त वाटते, पण याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे. ओके, आता यात आपण मॅरिनेशन करूया. चिकन घेतलेलं आहे धुवून, अर्धा किलोच घेतलेलं आहे. ओके, तुम्हाला लागेल तसं तुमच्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आता प्रचितीला तुम्हाला मसाले ते सगळं माहिती आहे. आता प्रचितीला दिलं मॅरिनेशन करायला, आता प्रचिती करेल मॅरिनेशन, त्याचं सगळं मसाला विसाला टाकेल. सगळाच मिनी केलं तर काही फायदा नाही ना शेवटी. असं मस्त सगळे मसाला विसाला टाका, चिकनला असा उथल पुथल करून घ्या, म्हणजे मसाला सगळे एकजीव होतील आणि चिकनला मस्त लागतील. याचा फ्लेवर आपले खायला एकदम मजा कडकमध्ये. या करताना फक्त चुकून पण तोंडाला हात नका लावू, हे कौल चिकन <laughs> आठवणीन राहील, बरोबर नाही प्रचिती? बरोबर. आता अशा प्रकारे आपला हा चिकन मॅरिनेशन करून झालेला आहे. याला थोडा आपण 5-10 मिनटं ठेवू आणि नंतर जाऊ आपला बाहेरचा कौल पेटवाला, आपला सॉरी आग पेटवाला. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली आग आता पेटलेली आहे. हा आहे आपला कौल. इकडे थोडी कुऱ्या ठेवल्या, म्हणजे लाकडं तिथं ठेवली, ती लागणार आहेत आपल्याला नंतर. चूल याच्यासाठी दाखवते की हल्ली आपण आपली संस्कृती कुठेतरी विसरत चाललो. मॉडर्न घरात झाल्यापासून आपले विचार पण थोडे मॉडर्न झालेले आहेत मित्रांनो. आणि बाहेर आपण रेस्टॉरंटवरती गेल्यानंतर चुलीवरचा जेवण शोधत असतो मित्रांनो. असू दे, ज्याची त्याची मर्जी आहे. अशा प्रकारे आपली आग आता पेटलेली आहे आणि इथं आमचा सुपरवायझर उभा आहे बघा. काम ना धाम, फक्त आम्हाला खायचं आहे, बाकी आम्ही आग नाही पेटवणार आणि कशाला हात पण नाही लावणार. चला,
गजब टोपीबाज आदमी।
काही हरकत नाही. तर आता थोडी आग पेटली का आपण आपला कौल तापवत ठेवू आणि मग सुरू करू आपली रेसिपी. अशा प्रकारे आता आपण इथं याच्यावरती चिकन ठेवू या कौलावरती.
एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही कौल चिकन बनवता हो तर तुम्हाला थोडा पेशन्स ठेवायला लागतील, तर तो पटकन शिजत नाही.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प।
तर अशा प्रकारे आता आपण याच्यावरती चिकन ठेवलेलं आहे. इथं बसून आगीमुळे माझं पायाचं केस जळलं. <laughs> काय सांगू तुम्हाला, व्हिडिओ काढायच्या नादात काय काय करायला लागते मलाच माहिती.
बड़ा हरामी हो बेटा।
तर व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बिंदास कमेंट करा, मनाने येईल ते, काय हरकत नाही मित्रांनो, चॅनल आपलाच आहे. थोड्या कुऱ्या बिऱ्या आत केल्या, आता मस्त चिकन आपलं कुक होते, होऊ दे आरामात. आता हा सूत्र मी सगळं आईच्या हातात दिलेला आहे पलटायला. अशा प्रकारे सगळं आपलं पलटून झालेलं आहे चिकन. इथं आपला चिकन मस्त बघा, इथं मस्त टेक्स्चर आलेलं आहे चिकनला. आणि इथं आपल्या लिओ दादानी पण हजेरी लावलेली आहे. लिओ, चिकन पाहिजे ना? हा, तो मस्त दात पाजून बसलेला आहे इथं चिकन खावासाठी. वाटच बघते कधी होते चिकन.
मित्रांनो, अशा प्रकारे आता आपला चिकन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा जो टेक्स्चर आहे तो फक्त कौलावरतीच येतो. आता चिकन आपण पटापट काढूया. बेकार तापलाय सगळा सिस्टम. <laughs> चूल पण घाबरवते, काय बोलत आता. <laughs> अशा प्रकारे हा आपला चिकन सगळा झालेला आहे रेडी. चला तर अशा प्रकारे आपला रेडी झालेला आहे कौल चिकन. खाऊन बघतो, एक नंबर झाला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आजच्या पुरतं एवढंच, बाय बाय, चलो.